काल भाजपचे pune जिल्हा उपाध्यक्ष Sudarshan चौधरी यांचं अजितदादांना महायुतीतून बाहेर काढा असं वक्तव्य प्रचंड प्रमाणावर व्हायरल होत होतं. या वक्तव्यामुळे राजकीय वातावरणामध्ये प्रचंड खळबळ उडाल्याचे आपल्याला दिसत आहे. तर आता आपण हवेली तालुक्याचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दिलीप नाना वाल्हेकर यांच्याकडे आलेलो आहोत की नाना, अजितदादांबद्दल जे वक्तव्य Sudarshan चौधरी यांनी केलंय ह्याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर काल भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष Sudarshan चौधरी यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा pune जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते नामदार अजितदादांबद्दल जे काही विधान केलं ते ऐकल्यानंतर मन खरं खूप खिन्न झालं, कारण त्याचं खूप दुःख झालं. खरं तर या वक्तव्याचा मी हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं निषेध करतो. खरं तर 2 जुलैला ज्यावेळेस अजितदादा पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीमध्ये समाविष्ट केली त्यावेळेच्या क्रिया प्रतिक्रिया खूप वेगवेगळ्या होत्या, परंतु नेत्यांचा आदेश शिरसावंद्य मानून कार्य करणारी आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी, आमदार अजितदादांनी आम्हाला त्या क्षणी आदेश दिले की आपण आता महायुतीसोबत जात आहोत. त्याचे फायदे तोटे निश्चितपणे वेगवेगळ्या पद्धतीचे असू शकतात, परंतु तोट्याकडे न पाहता जास्तीत जास्त फायदा आपण कसा या महायुतीच्या माध्यमातून समाजाला देऊ शकतो याकडे बघा आणि तळागाळापर्यंत महायुतीचं कार्य पोहोचवा. त्या क्षणापासून आज तागायत आम्ही सगळे कार्यकर्ते, मग आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, भारतीय जनता पक्षाचे असतील, एकनाथराव शिंदे साहेबांच्या सेनेचे असतील, सगळेच कार्यकर्ते तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु Sudarshan चौधरींचं कालचं जे दादांबद्दलचं वक्तव्य आलं हे निश्चितपणे खूप खेदजनक आहे आणि महायुतीला अतिशय वाईट पद्धतीचं परिणामकारक ठरणार असं मला वाटतं.
आता हे सरकार एक विधानसभेच्या तयारीच्या अनुषंगाने चाललेलं आहे. तर विधानसभेची जी आता जागा वाटप होणार आहे, या जागा वाटपासाठी तर काही राजकारण चाललं नाही का, असं वाटतं का आपल्याला?
खरं तर विधानसभा अगदी तोंडावर येऊन ठेपलेली आहे. तर जागा वाटप हा सर्वस्वी प्रश्न आमच्या वरिष्ठ नेत्यांचा असतो. मग महायुतीचे सगळेच वरिष्ठ नेते, सन्मान्य एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, आमचे नेते नामदार अजितदादा असतील, ही सगळी नेते मंडळी खरं तर त्याबाबत विचार करत असतात आणि सोयीनुसार किंवा योग्य ते उमेदवार देण्याचा हा महायुतीचा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे. मी असेल किंवा Sudarshan असेल, हे तालुका लेवलला काम करणारे कार्यकर्ते, आमचं काम तळागाळापर्यंत पक्ष संघटना पोहोचवणं असेल, पक्षाचं कार्य पोहोचवणं त्याला सीमित आहे. आम्ही अगदी सूर्यावर थुंकण्याचं काम करणं हे आमचं काम नाही. खरं तर Sudarshan चौधरी यांनी अजितदादांबद्दल बोलणं हेच मुळात कुणाला पटलेलं नाही. हा चांगलं त्यांच्या आता पालकमंत्री बदला असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु नामदार अजितदादा पवार पालकमंत्री गेली अनेक वर्ष राहिल्यापासून pune जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यामध्ये दादांचं किती मोठं योगदान आहे हे सगळ्या जिल्ह्यांनी महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे. अगदी काल परवा दादा परत पालकमंत्री झाल्यानंतर जवळपास 1250 कोटी रुपयाचा हा विकास आराखडा असणारा हा pune जिल्हा नियोजन समिती अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करताना अगदी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 20-20 कोटी रुपयाचा निधी देऊन एक चांगला विकास निधी या विकास कामं करण्यामध्ये दादांची मदत झालेली आहे. आणि हा दुजाभाव नाही, सगळ्याच पक्षांच्या आमच्या महायुतीतल्या सर्व पक्षाच्या प्रमुखांना चांगल्या पद्धतीचा निधी देऊन विकास कामं करण्यामध्ये दादांनी खूप मदत केलेली आहे. त्यामुळे पालकमंत्री काय असावा, कसा असावा हे संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश दादांच्या रूपाने पाहतोय. दादांसारख्या नेत्यांबद्दल बोलणं हेच हास्यास्पद आहे.
आत्ताच लोकसभेची निवडणूक पार पडली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आढळराव पाटील हे उमेदवार होते, यांचा पराभव झालेला आहे. तर या पराभवामध्ये ही जी भाजपची आता खतखत समोर येते, तर याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
खरं सांगायला गेलं तर मी अतिशय जवळने कालची लोकसभेची निवडणूक पाहिली. महायुतीचा उमेदवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शिवाजीदादा आढळराव पाटलांची उमेदवारी काहीशी उशिरा जाहीर झाल्यामुळं थोडीशी तारांबळ आमच्या कार्यकर्त्यांची निश्चितपणे झाली. परंतु समन्वय म्हणाल तर भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा शिवसेना शिंदेगट साहेबांचा असेल, तर अतिशय चांगला समन्वय सुरुवातीच्या काळामध्ये आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळाला. किंबहुना गेली अनेक वर्ष आम्ही एकमेकाच्या विरोधात लढले असताना कालची निवडणूक मात्र हातामध्ये हात घालून काम करण्याचं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी नामदार अजितदादांपर्यंत पोहोचवलं. परंतु एवढं सगळं होत असताना आता खरं तर हा एक संशोधनाचा विषय की कुणी आपल्या गावामध्ये काय जर बेबनाव केला असेल तर काळ थांबत नाही, काळ त्याचं उत्तर देत असतो. परंतु आम्ही सगळ्यांनीच हातामध्ये हात घालून चांगलं काम करून चांगली महायुतीची समन्वय बैठक त्या निमित्तानं केलेली पाहायला मिळाली. परंतु त्याही परिस्थितीत उद्याची निवडणूक तोंडावर असताना आज आमचे तीनही नेते पक्षाचे किंवा महायुतीचे सगळेच वरिष्ठ नेते हातामध्ये हात घालून एक चांगली सांगड राज्यामध्ये घालताना आम्ही पाहतोय. आणि त्यांचा तो खटाटोप चालू असताना तळागाळातल्या कार्यकर्त्यांना त्याला छेद जाईल असे वक्तव्य करणं म्हणजे निश्चितपणे हे कोणालाच लाभदायक ठरणार नाही. त्याचा अतिशय दूरगामी वाईट परिणाम महायुतीच्या भविष्यातल्या राजकीय परिस्थितीवर होऊ शकतो, याची भीती माझ्यासारखी कार्यकर्त्याला वाटते. मला काल समजलं की त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, परंतु दिलगिरी व्यक्त करण्यापूर्वी आपण बोलताना 100 वेळा विचार करावा. खरं तर प्रत्येक पक्षाने आपला काय मतप्रवाह देण्यासाठी प्रवक्ते नेमलेले असतात किंवा ही जबाबदारीच मूळतः पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची आहे. महायुतीमध्ये कोणाला ठेवायचं, काय करायचं, हे राष्ट्रीय नेते असतील, राज्यस्तरावरचे नेते असतील, यांच्या अखत्यारीतली ती बाब आहे. उद्या गावातला तालुक्यातला कार्यकर्ता जर याच्यावर भाष्य करायला लागला तर निश्चितपणे याचा एक वेगळा उद्रेक होऊ शकतो. मग प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्याला बोलता येतं, आम्हाला बोलता येतं, आम्ही त्यांच्यातले काही गुण दोष दाखवू शकतो. परंतु एकदा महायुती करायची ठरली तर तुम्ही दोषाकडे पाठ करून जे काही गुण असतील ते पब्लिकच्या समोर किंवा समाजासमोर समाजासाठी दाखवणं हीच खरी आता काळाची गरज आहे. अगदी 2-3 महिन्यावर विधानसभा निवडणुका येऊन ठेपल्या असताना अशा पद्धतीचं काहीतरी वाचाळपणे वक्तव्य करणं हे निश्चितपणे सर्वांनाच हानिकारक ठरतंय. त्यामुळं या गोष्टीची पुनरावृत्ती होऊ नये. दिलगिरी व्यक्त केली म्हणजे आपण त्याच्यातून बाजूला झालो अशातला भाग नाही, आपण आत्मपरीक्षण करावं. आणि माझी या निमित्तानं भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना कळकळीची आग्रहाची विनंती राहील की अजूनही अनेक Sudarshan या आपल्या पक्षामध्ये जर समाजामध्ये काम करणारे असतील तर त्यांना योग्य ती तंबी द्यावी, योग्य ती समज द्यावी आणि विनाकारण महायुतीला कुठेतरी गालबोट लागेल अशी वक्तव्य करण्यापासून परावृत्त करावं, किंबहुना योग्य ती कारवाई करावी अशी मागणी मी हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं करतो. आणि पुन्हा एकदा आमचे नेते आमदार अजितदादा पवार साहेब यांच्याबद्दल उठसूट जे काय बोलणारे आहेत त्या सर्वच घटकाच्या लोकांचा मी निषेध करतो. कारण खरं तर Sudarshan एवढं धाडस का करतोय मला माहित नाही, का त्याच्यामागे बोलविता धनी कोण वेगळा आहे त्याचा सुद्धा शोध घेणं गरजेचं, किंवा भविष्यामध्ये त्या गोष्टीची नांदी समोर येईल. कारण कालच्या काही व्हिडिओ पाहिल्यानंतर मधल्या काळामध्ये ते कुणाला भेटले, काय केलं, तेच उद्या भाजपामध्ये राहतात का जातात याच्या तो त्यांच्या अखत्यारीतला प्रश्न आहे. परंतु बोलताना आपण एका मोठ्या नेत्याबद्दल बोलतोय, ज्या नेत्याला संपूर्ण महाराष्ट्र जवळनी पाहतो, ओळखतो, किंबहुना दादांच्या कामाचा दरारा हा संपूर्ण देशाला माहिती आहे, महाराष्ट्रालाच नव्हे, हा संपूर्ण देशाला माहिती आहे, महाराष्ट्रालाच नव्हे. अशा नेत्यांबद्दल बोलत असताना आपण आपली उंची, आपण आपली पायरी आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी आम्ही सांभाळणं ही मला वाटतं काळाची गरज आहे.
तर आपण पाहताय की हवेली तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच पदाधिकारी हे प्रचंड नाराजगी व्यक्त करताना दिसत आहेत. अधिक माहितीसाठी पाहत रहा Sudarshan न्यूज. अक्षय धोमाले, pune.